तमाम महाराष्ट्रातील सर्व जनतेंना सर्वप्रथम 17 सप्टेंबर दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहा मित्र, तमाम महाराष्ट्रातील 17 सप्टेंबर हा दिवस आपण साजरा करत असतो. प्रत्येक शाळेवर किंवा प्रत्येक ग्रामपंचायतीवर किंवा प्रत्येक महानगरपालिकेवर या ठिकाणी पंचायत समिती असेल, तहसील असेल, ज्या ठिकाणी शासकीय कार्यालय असतील त्या ठिकाणी आपण 17 सप्टेंबर साजरा करतो. परंतु त्यांचं या ठिकाणी निमित्त साधून आपल्या 17 सप्टेंबरच्या दोन गोष्टी या ठिकाणी माहीत राहणं महत्त्वाचं आहे. आता लक्षात घेणं महत्त्वाचं बघा मित्र हो, आपल्याला 15 ऑगस्ट, ओके, 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वातंत्र्य झाला. ओके, 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वातंत्र्य झाला. त्या दिवसचा वार होता शुक्रवार. ओके, आता महत्त्वाचं आहे की थेट 12 दिवसांनी, 12 दिवसांनी म्हणजे 27 ऑगस्टला, 27 ऑगस्टला 1947 दिवशी या ठिकाणी सांगितलं की निजामाने अशी घोषित केलं, निजामानं असं घोषित केलं आहे की या ठिकाणी आमचा निजाम, आम्ही स्वतंत्र आहोत, आम्हाला भारत देशामध्ये किंवा भारतामध्ये विलिनीकरण होण्याची काही आवश्यकता नाही. आता हे कोण काम केलं या ठिकाणी? उस्मान, हे उस्मान हा जो नजीब होता आणि उस्मान होता तो कासिम, हे दोन व्यक्ती जे होते त्या व्यक्तीने असं गृहीत केलं की असं या ठिकाणी सांगितलं की 27 ऑगस्टला 1947ला आमचा या ठिकाणी निजाम जे आहे, निजाम म्हणजे काय, या ठिकाणी असणारा तेलंगणा, आंध्र प्रदेश, इथं तेलंगणा आहे ना, आताचं तेलंगणा आहे, या ठिकाणी तेलंगणा असणार हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्रामध्ये, ओके, महाराष्ट्रामध्ये जे मराठवाडा आहे या मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत. या 8 जिल्ह्यात या ठिकाणी जे मराठवाडा येत असतो तो म्हणजे हैदराबाद संस्थानामध्ये तेव्हा होता आणि तो हैदराबाद संस्थानामध्ये या ठिकाणी विलिनीकरण या ठिकाणी झालं होतं त्यावेळेस. कारण तेव्हाच्या वेळेस काय होते, याने 565 प्रांत होते, या 65 प्रांतांना काय दिलं होतं, स्वातंत्र्य दिलं होतं. 565 प्रांतांना स्वातंत्र्य कधी दिलं, 15 ऑगस्ट 1947ला या ठिकाणी स्वातंत्र्य दिलं. त्या दिवसाचा वार शुक्रवार. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर अख्ख्या 12 दिवस उस्मान रझवी कासिम जो आहे त्याने 12 दिवसाने काय केलं, 27 ऑगस्ट 1947ला आम्ही भारतामध्ये विलिनीकरण होऊ शकत नाही असं त्याने घोषित केले किंवा जाहीर केले की निजाम हा जो आहे आम्ही स्वतंत्र आहो. आता त्याचा मास्टर माइंड काय होता, या ठिकाणी असणारा पाकिस्तान. पाकिस्तान कधी झाला, 14 ऑगस्टला स्वातंत्र्य झाला, 14 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला.
आता ह्या ठिकाणचा पाकिस्तान आणि ह्या ठिकाणचा जे तुम्हाला निजाम दिसतो, इतका निजाम हा या ठिकाणी सांगतो की जसा पाकिस्तान स्वतंत्र आहे तसा निजाम या ठिकाणी स्वतंत्र आहे, आम्हाला भारतामध्ये विलीनीकरण करायची काही आवश्यकता नाही. परंतु असं झालं त्यावेळेस काय झालं की भारतावर त्या ठिकाणी तीन या ठिकाणी प्रांत होते. एक होता जम्मू, हा जम्मू आणि एक होता आणि एक जुनागड, शाबास, जम्मू काश्मीर आणि जुनागड आणि तिसरा होता निजाम. हे जे तीन होते, काय होते, तीन प्रांत होते. हे तिन्ही प्रांत भारतामध्ये विलीन करण्यास नकार देत होते, बरोबर आहे. आणि लक्षामध्ये ज्यावेळेस नकार देत होते त्यावेळेस या ठिकाणी जे आता पाहायचा निजामशाही, निजामामध्ये जे मराठवाडा आहे, काय मराठवाडा, या मराठवाड्यातील लोकांना या ठिकाणी सामाजिक, आर्थिक, राजकीय समस्याला समोर जाण्यासाठी खूप धावपळ करायला लागली. त्या ठिकाणी एक महत्त्वाचे नेते होते आणि ते महत्त्वाचे नेते म्हणजे स्वामी रामानंद, सॉरी, स्वामी रामानंद तीर्थ यांनी एक निर्माण केली होती. ती या निर्माणचा चळवळ निर्माण केली. या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी निजामांना या ठिकाणी निजामशाही किंवा औरंगाबादमध्ये मराठवाडा येते ते कशामध्ये आहे, औरंगाबाद. औरंगाबादमध्ये येणारा जो आहे त्याच्यामध्ये किती 8 जिल्ह्यांचा समावेश होता. ह्यो स्वामी रामानंद तीर्थ यांनी काय केले, एक चळवळ केली, एक आंदोलन केलं, उपोषण केलं, परंतु त्या ठिकाणी त्यांना काही फरक पडला नाही किंवा काही या ठिकाणी त्यांच्या विचारावर काही चालना निर्माण झाली नाही. तेव्हा आपले भारताचे लोहपुरुष, लक्षात घ्या, लोहपुरुष, भारताचे लोहपुरुष या ठिकाणी वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल त्या ठिकाणी त्याने काय केले, ज्या भारतामध्ये जे जे सैनिक, महाराष्ट्रामध्ये जे जे काही सैनिक किंवा तरुण असतील, का असतील, जे जे तरुण असतील त्या तरुण विद्यार्थ्यांना काय केले, सैन्यामध्ये भरती केली. आणि सैन्यामध्ये भरती करून त्याने एक ॲक्शन घेतला. ॲक्शन म्हणजे काय घेतलं ठिकाणी, त्या ठिकाणी ॲक्शन घेऊन तेथील लोकावर किंवा निजाम जे आहे निजामातील लोकावर त्या ठिकाणी काय केले, कठोर कार्यवाही केली. कार्यवाही बघा, कारवाई वेगळी आणि कार्यवाही वेगळी. लक्षामध्ये कार्य करण्याचे, कारवाई म्हणजे तो वेग भाग आला. कार्यवाही केली आणि त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून म्हणजेच 13 महिन्यानंतर, किती 13 महिन्यानंतर त्या ठिकाणी निजामाच्या राजवटीतून एक 8 जिल्हे म्हणजे औरंगाबाद प्रांतामधले 8 जिल्हे काय झाले, महाराष्ट्र मुक्तिसंग्राम दिन या ठिकाणी केला तो म्हणजे 17 सप्टेंबर. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीनं तेव्हा स्वातंत्र्य झालं आणि तेव्हापासून अजून आपण काय करत असतो, 17 सप्टेंबर हा दिवस साजरा करतो. हाच एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्र, प्रत्येकांना माहीत राहावं. स्पर्धेच्या दृष्टिकोनातून असेल, पोलीस भरतीच्या, ग्रामसेवक, लिपिक यांच्या माध्यमातून असेल, काही प्रश्न येऊ शकतात, त्याच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनण्याचा काटेकोर पद्धतीनं प्रयत्न केला आहे.